हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी गावी आहे आता सध्या, मुलांना सुट्ट्या असल्यामुळे. तर चला, मी शेवग्याच्या शेंगा घेण्यासाठी आलेल्या आहे. घरासमोरच झाड आहे आणि शेंगा भरपूर दिसत आहे, तुम्हाला दिसत असतील. खूपच मस्त अशा गावरान शेंगा आहेत आणि एक सोडून चार झाडं आहेत आणि पूर्ण झाडं जी आहेत ती शेंगांनी भरलेली आहेत. तर शेंगा पाडण्यासाठी मला आता बांबूचा वापर करावा लागतोय, कारण उंच खालीसुद्धा आहेत परंतु त्या बारीक आहेत आणि ज्या वरती आहेत त्या अशा बऱ्या म्हणजे बऱ्या आहेत जरासं, खालच्या कायम तोडून तोडून त्या बारीक आहेत. मग नंतर मी इथले शेंगा तोडण्यासाठी आलेले होते, तर बांबू घेतला परंतु बांबूच मोडून गेला. नंतर दुसरी काठी आणावी लागली आणि शेंगा पाडल्यात. तर आईच्या पद्धतीने या प्रकारची भाजी तुम्ही अशा प्रकारची नक्की बनवून बघा बरं का, खूप टेस्टी होते, मस्त होते. आणि गावाकडचं जेवण म्हणजे काय तर एकदमच मस्त असतं, एकदम गावरान पद्धतीने चुलीवरचं पाट्यावरचं वाटण एकदम भारी जेवण असतं. तर मी ते शेंगा पाडलेल्या आहेत. तर सकाळचं वातावरण आहे, मस्त फ्रेश आहे, सगळीकडे हिरवंगार दिसत आहे. तर किती छान वाटतं सकाळी, एकदम प्रसन्न वाटतं. तर इथल्या मी शेंगा पाडलेल्या आहेत, आता मी चाललेली आहे घरी. शेंगा पण पाडून घेतलेल्या आहेत बऱ्यापैकी. तर एवढ्या शेंगा पाडल्यात. त्यानंतर ना घरी बघू शकता, इथनं घर एकदम जवळ आहे, म्हणजे एकदम घरासमोरच शेंगा आहेत. तर त्यानंतर शेंगा घेतल्या, अगोदर कांदे घेतलेले आहेत, कांदेसुद्धा शेतातलेच आहेत. कांदे आता भाजायला ठेवायचे आहे, चुलीमध्ये भाजून घ्यायचे, कारण गॅसवरती भाजत नाहीत लवकर आणि भाजले तरी पण ते व्यवस्थित चव लागत नाही, त्यामुळे चुलीवरच भाजायचे, कारण गावाकडे चुलीचाच वापर जास्त होतो. त्यामुळे आता पाणी तापवण्यासाठी तसेच जेवण बनवण्यासाठी सुद्धा आई चुलीचाच वापर करते, कारण गावरान जेवण असतं ते अशाच प्रकारचं असतं, मस्त असं टेस्टी. तर बघू शकता मी आता कांदे भाजवत घातले. त्यानंतर आई दुसरं काम करत होती, तोपर्यंत ना मी शेंगा चिरून घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होते. काळ्या मसाल्यातील एकदम फ्रेश अशा शेंगा आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर सगळ्या शेंगा ज्या आहेत मी चिरून घेत आहे विळीवरती, आणि विळी जी आहे ती एकदम धारदार आहे, त्यामुळे चिरायलासुद्धा भारी वाटते. मला तर गावाकडे आलं का मी ह्या विळीवरती काही पण चिरत असते, जसं भाजी वगैरे बनवायची असेल, बटाटा वांगी वगैरे असेल ना, मी चिरत असते, कारण खूप भारी वाटतं. एकदम धारदार विळी आहे आणि खूप दिवसापूर्वीच्या वस्तू ज्या आहेत त्या अजून जशाच्या तशाच आहेत. त्यानंतर शेंगा घेतल्या, चिरून घेतलेल्या आहे. त्यानंतर चुलीवरती पाणी टाकून शिजायला ठेवलं. त्यानंतर मसाला काढून घेतलेला आहे. खोबरं घेतलं, शेंगदाणे आहेत, हिरव्या मिरच्या आहेत, धने नाही घातले कारण मसाला घालायचा आहे त्यामुळे.
तर शेंगा शिजवताना थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे आईने त्यामध्ये, कारण शेंगा शिजल्या की म्हणजे टेस्टी लागतात, आळणी वगैरे लागत नाही भाजीमध्ये. मसाल्यामध्ये सुद्धा मीठ टाकून घेतलेलं आहे, मसाला भाजून घेतलेला आहे. तर आता पाट्यावरती वाटण करून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळसुद्धा आहे यामध्ये, हिरवी मिरची, मीठ, लसूण, हरभऱ्याची डाळ आणि खोबरं आहे. शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत, म्हणजे घालणार आहे.
डोळा वरूनच सुजला का गं?
अगोदर खोबरं बारीक करून घ्यायचं, कारण खोबरं लवकर ठेचत नाही किंवा बारीक होत नाही, त्यामुळे अगोदर अशा प्रकारे वरवंटा घेऊन बारीक थोडंसं ठेचून घ्यायचं, त्यानंतर पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. तर हा पाटा जो आहे तो खूप वर्षापूर्वीचा आहे आणि खूप म्हणजे अजूनसुद्धा एकदम भारी चालतो. तर आणि आईच्या हातचं जेवण म्हटलं की खरंच वेगळंच असतं, खूप भारी जेवण असतं. कायम आईच्या जेवणाची ना आठवण येत असते, खूप टेस्टी जेवण असतं माझ्या आईच्या हातचं. कशी भाजी बनवली तरी ती टेस्टीच होते, कोणतंही जेवण असो एकदम मस्त जेवण मनापासून करते, त्यामुळे ते एकदम जेवण खूप भारी होतं. बाहेर राहणाऱ्याला किंवा आईपासून जे वेगळे आहेत किंवा शिक्षणासाठी बाहेर गेले आहे त्यांना आईच्या जेवणाची कायमच आठवण होत असते. तसंच माझंसुद्धा आहे, कारण मी आता माझं लग्न झालं आहे तरी पण मला आईच्या जेवणाची ना आठवण खूप येते. कायमच तिथं गेलं की मस्त आईच्या हातचे पदार्थ खायला भारी वाटतं मलासुद्धा. तर मस्त मसाला वाटून घेतलेला आहे. अशा काळ्या मसाल्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप भारी होते. चिकन मटनसुद्धा यापुढे फिकं पडेल. बघू शकता भाजलेला कांदासुद्धा वाटलेला आहे आणि मसाला वाटण करून घेतलं. शेंगा शिजलेल्या आहेत एका ताटामध्ये काढून घेतल्या, मसाले घेतलेले आहेत, कोथिंबीरसुद्धा आहे. कढाई ठेवली पुन्हा चुलीवरती, तेल टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घेतली, कोथिंबीरसुद्धा शेतातलीच आहे. त्यानंतर मसाले होते जेवढे होते तेवढे त्यामधले थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सगळे घेतले आणि ते टाकून घेतले. त्यानंतर शेंगा पुन्हा परतायला टाकलेल्या आहेत, जास्त शिजवलेल्या नाही शेंगा, कारण भाजीमध्ये त्या पुन्हा शिजणार आहेत. तर परतून घेतल्यानंतर यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि पुन्हा या वाटणामध्ये मसाल्यामध्ये शेंगा ज्या आहेत त्या परतून घ्यायच्या थोडा वेळ. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं, भाजी किती बनवायची आहे त्यानुसार. तर आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. खरंच खूप भारी होती. या प्रकारच्या भाज्या, अनेक भाज्या या प्रकारे करता येतात. बटाटा झाला, वांगं झालं, गवारसुद्धा अशा प्रकारची रशाची भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खरंच खूप छान होती. अंड्याची भाजी झाली, याच पद्धतीने बनवून बघितलं तरी खूप सुंदर होते. तर मस्त अशी भाजी आपल्या तयार होणार आहे. खरंच खूप भारी होते, मस्त जेवण असतं. गावाकडचं जेवण तर खरंच भारी असतं. चुलीवरच्या भाकरी असतात एकदम खरपूस भाजलेल्या. तर आता यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं आणि आता भाजीला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर आपली जी भाजी आहे ती मस्त तयार होईल. मस्त बाजरीच्या भाकरीसोबत एकदम भारी लागते. तर अजून थोडा वेळ उकळू द्यायची आहे.
आणि मस्त पाखरं इथे घरासमोर नाही का, शेत असल्यामुळे शेजारीच एकदम पाखरं येतात, मस्त पक्षी ओरडून जातात, खूप भारी वाटतं सकाळी. सकाळी म्हणण्यापेक्षा दिवसभर पक्ष्यांचा किलबिलाट असतो, झाडं वगैरे असल्यामुळे त्यांना कसं पाणी वगैरे ठेवलं असतं, शेतामध्ये येतात. तसं हिरवंगार शेत आहे एकदम मस्त. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये वगैरे मध्ये बघितलेलंच असेल. कोथिंबीर वगैरे आणण्यासाठी गेली आहे मी अशा शेतामध्ये, मी दाखवलेला आहे. आणि सगळा भाजीपाला जो आहे तो घरचाच आहे बरं का. बघू शकता भाजीला मस्त उकळी आली आणि अशा प्रकारे आपली फायनली भाजी ना तयार झालेली आहे. खरंच खूप इतकी टेस्ट झाली होती ना, चिकन मटनसुद्धा फिकं पडेल या भाजीपुढं.